A B K news twenty four, आवाज जनतेचा.
महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबईद्वारा दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या शासकीय रेखाकला परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून त्यामध्ये श्री गोविंद विद्यालय पारडी ताडनं नेत्रदीपक असं यश संपादन केलंय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट रेखाकला परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागलाय. यामध्ये एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षेत कुमारी गायत्री ज्ञानेश्वर लांभाडे, कुमारी शीतल पुंजाजी लांभाडे यांना ए ग्रेड, तर ओम गोपाल तायडे, अभिषेक दीपक मुकमाले, आकाश रामदास मुकमाले, कुमारी शारदा गजानन लांभाडे, कुमारी अक्षरा विष्णू पाणभरे, कुमारी गौरी शामराव कुरवाडे यांना बी ग्रेड प्राप्त झालाय. तर इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेत कुमारी अंजली गोपाल तायडे, कुमारी ज्ञानेश्वरी गोपाल सावके, कुमारी हर्षदा अनिल सावके, कुमारी प्रणाली प्रफुल्ल एलकर, कुमारी सानिका दत्ता पाणभरे, कुमारी श्रद्धा विजय लांभाडे यांना ए ग्रेड, तर प्रतीक भारत भगत यांना बी ग्रेड प्राप्त झालाय. शाळेच्या स्नेह संमेलनामध्ये संस्थेचे सचिव शरदराव ठाकरे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक जीवन हगवणे यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना रेखाकला परीक्षेचे प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय आई वडील, संस्थेचे सचिव शरदराव ठाकरे, मुख्याध्यापक शामराव ठाकरे, कलाशिक्षक गोपाल गावंडे, शिक्षक आणि शिक्षकेतर वृंद यांना दिले आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.